और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अल्पवयीन बालिकेस गर्भवती करून अपत्य जन्मास घालून नवजात अर्भकास कचऱ्यात टाकून देणाऱ्या आरोपीला खडकपाडा पोलिसांनी अटक केली आहे. एका नवजात स्त्री जातीच्या अर्भकाला कल्याण पश्चिमेतील बारावे येथील कचराकुंडीत फेकल्याप्रकरणी खडकपाडा पोलीस स्टेशनमध्ये या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यातील आरोपीने अल्पवयीन बालिकेवर मागील 2 वर्षांपासून ती अल्पवयीन माहीत असताना देखील तिच्यासोबत शारीरिक संबंध ठेवले होते, त्यामुळे ती गर्भवती राहिली. दिनांक 15 ऑगस्टला पहाटे नवजात स्त्री जातीच्या अर्भकास तिने जन्म दिला. या बाळाला जन्माला घातल्याचं कोणाला समजू नये व त्यास सांभाळण्याची इच्छा नसल्यानं त्यास मध्यरात्री कोणताही पुरावा मागे न ठेवता या नवजात अर्भकास बेवारसरित्या सोडून देऊन बाळाचा जीव धोक्यात टाकून शिवमंदिर समोर कचऱ्याच्या ढिगाऱ्याजवळ गवतामध्ये बारावे गाव कल्याण पश्चिम ठिकाणी टाकलं होतं. या गुन्ह्यातील पीडित व आरोपी यांचा कल्याण आंबिवली शहाड स्टेशन परिसरात प्रत्यक्ष व तांत्रिक विश्लेषण करून शोध घेऊन तात्काळ पीडितेला वैद्यकीय तपासणी व उपचारकामी रुग्णालयात दाखल केलं. त्यानंतर आरोपीचा कल्याण शहर व परिसरात कसोशीने शोध घेतला असता आरोपीला मंगळवारी अटक करण्यात आली आहे. या गंभीर गुन्ह्याचा तपास पोलीस उपायुक्त अतुल झेंडे, सहपोलीस आयुक्त कल्याणजी घेटे यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली खडकपाडा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर अमरनाथ वाघमोडे, पोलीस निरीक्षक मारुती आंधळे, तपास पथकाचे अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय गायकवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश पाटील, पोलीस उपनिरीक्षक भूषण देवरे व तपास पथकाचे अंमलदार यांनी केली आहे.
खडकपाडा पोलीस स्टेशन कल्याण पश्चिम येथे एक 15 तारखेला एक घटना घडलेली होती. त्यामध्ये एक स्त्री जातीचं जिवंत बाळ एक दिवसाचं बारावे गाव या परिसरात आढळून आलं. ते आढळून आल्याच्या नंतर त्याची रीतसर पंचनामा करून आम्ही ते बाळ ताब्यात घेऊन त्याला वैद्यकीय उपचार केले आणि त्या अनुषंगाने खडकपाडा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्या गुन्ह्याचा तपास चालू असताना त्या गुन्ह्यामध्ये आम्हाला लीड मिळाली आणि त्या ज्या बाळाची आई आहे तिच्यापर्यंत पोलीस तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे पोहोचले आणि त्या मुलीने कबूल केलं की माझं बाळ आहे, परंतु तपासामध्ये ती आम्हाला कमी वयाची मायनर असल्याचे आढळून आले. तिला ह्या गोष्टीसाठी कोणी प्रवृत्त केलं आणि याच्यामध्ये कोण कोण सहभागी आहे याचा तपास सुरू असताना आम्हाला एक आरोपीची माहिती मिळाली. त्यास या गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे. त्याला रीतसर मान्य न्यायालयात हजर करून त्याचं रिमांड घेण्यात आलेलं आहे आणि यामध्ये अजून तपास खडकपाडा पोलीस स्टेशन करीत आहे.
तर त्या महिलेने त्या बाळाला जन्म दिला हॉस्पिटलमध्ये, घरी, अजून त्यामध्ये कोण कोण इन्व्हॉल्व आहे?
त्याच्यामध्ये तिला मदत करणाऱ्या लोकांचा आम्ही ह्या तिच्यामार्फत आणि त्या ज्याला अटक केलेलं आहे त्यांच्यामार्फत तपास करीत आहोत. याच्यात अजून आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता आहे.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.